विद्यार्थी मित्रांनो, काश्मीरमध्ये एक अत्यंत मोठा दहशतवादी हल्ला झाला आणि यामध्ये भारतीय नागरिक मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी शहीद झाले, त्यांची त्या ठिकाणी हत्या करण्यात आली आणि या पार्श्वभूमीवरती भारत सरकारने खूप मोठी कारवाई पाकिस्तानच्या अगेन्स्ट केलेली आहे. यामध्ये पाकिस्तानचे अनेक दहशतवादी यामध्ये होते. साधारणतः 2 दहशतवादी हे पाकिस्तानमधून आलेले आहेत अशी माहिती मिळालेली आहे आणि 2 दहशतवादी जे आहेत ते स्थानिक आहेत अशा पद्धतीची माहिती सध्या भारतामधील गुप्तचर यंत्रणा असतील आणि जे आर्मी फोर्सेस आहेत त्यांना मिळालेली आहेत. ह्या घटनेनंतर संपूर्ण जगभरामध्ये या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आलेला आहे. निश्चितच तो भारतामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती झाला आणि हे होणं साहजिक देखील होतं. ज्या काश्मीरमध्ये खरं पाहिलं तर शांतता प्रस्थापित होणं हे अपेक्षित आहे, त्या ठिकाणी अशा पद्धतीचा दहशतवादी हल्ला आणि अत्यंत अमानवी कृत्य ज्याला म्हणावं लागेल ते झालं. आणि त्यानंतर आज भारत सरकारने फार महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये पाकिस्तानचे जे उच्च आयुक्त आहेत तर त्यांना पाकिस्तानमध्ये पाठवण्याचा निर्णय केंद्र शासनाने घेतलेला आहे. दुसरा महत्त्वाचा निर्णय जो घेतलेला आहे तो म्हणजे की पाकिस्तानमधील नागरिक जे भारतामध्ये आलेले होते तर त्या सर्वांचा व्हिसा कॅन्सल करण्यात आलेला आहे. पाकिस्तानमध्ये जे भारतीय नागरिक सध्या गेलेले आहेत त्यांना 1 मेपर्यंत परत बोलावलेलं आहे आणि अटारी बॉर्डर जी आहे भारत आणि पाकिस्तानमधली तर तीसुद्धा आता बंद करण्यात आलेली आहे. हे महत्त्वाचे निर्णय भारत सरकारने घेतलेले आहे. त्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा निर्णय जो घेतलेला आहे तो म्हणजे भारत आणि पाकिस्तानमध्ये जागतिक बँकेच्या मध्यस्थीने जो 1960मध्ये सिंधू पाणी करार झालेला होता तर तो सुद्धा आता रद्द करण्यात आलेला आहे आणि हा फार मोठी बोल्ड स्टेप असल्याचं सगळीकडे म्हटलं जात आहे आणि त्या अनुषंगाने चर्चा होणं फार गरजेचं आहे. असं जर झालं तर साधारणतः पाकिस्तानच्या 80% पाकिस्तानवरती दुष्काळाचं सावट पडू शकतं आणि त्यामुळं तिथली जी शेती आहे, पाकिस्तानचा प्रमुख जो सोर्स ऑफ इन्कम आहे तर तो निश्चितच शेती आहे आणि त्या शेतीवरती प्रचंड मोठा परिणाम होणार आहे आणि त्यामुळं हा जो निर्णय आहे तो फार क्रांतिकारी निर्णय म्हणावा लागेल भारत सरकारने घेतलेला आहे. फार बोल्ड स्टेप आहे ही आणि याचा परिणाम थेट पाकिस्तानवरती पडणार आहे. आपल्याला अनेक वेळा पाकिस्तानला भारताने मग ते पाकिस्तानसोबतचं अनेक वेळा जे युद्ध झालेलं होतं त्यामध्ये पाकिस्तानची अक्षरशः त्याच्या सैन्याने शरणागती पत्करलेली होती. अशा परिस्थितीमध्ये देखील पाकिस्तान हा कायम दहशतवादी कृत्य करत असतो आणि दहशतवादी कृत्यांना समर्थन करण्याचंच भूमिका तिथल्या सरकारांची आणि तिथल्या आर्मीची एकंदरीत राहिलेली आहे. अशा पार्श्वभूमीवरती सातत्यानं दहशतवाद्यांना पुरस्कृत असं वातावरण निर्माण करणं, त्याला सुविधा उपलब्ध करून देणं, अशा पद्धतीची पाकिस्तानची भूमिका असल्या कारणामुळं भारताने यावेळेला फार मोठा निर्णय घेतलेला आहे. आणि जर दहशतवादाला प्रतिबंध पाकिस्तान घालण्यामध्ये असमर्थ असेल किंवा तो घालण्यामध्ये सक्षम नसेल तर ही भारताची भूमिका फार महत्त्वाची आहे असं मला वाटतं. आणि सिंधू पाणी करार जो आता रद्द केलेला आहे त्याच्या दृष्टिकोनातून आपण हा व्हिडिओ बनवतोय आणि या संबंधामध्ये चर्चा करतोय, कारण की जवळपास 80% पाकिस्तानवरती याचा परिणाम होऊ शकतो आणि तिचं थेट लोकसंख्येवरती त्याचा परिणाम पडू शकतो. पाकिस्तानामध्ये खायचे सुद्धा वांदे होऊ शकतात, अशा प्रकारची परिस्थिती आहे. परंतु हा निर्णय घेतल्याबरोबर तात्काळ लगेचच अशी परिस्थिती निर्माण होईल का याही दृष्टिकोनातून आपण बघूयात. सिंधू पाणी करार जो आहे तो 19 सप्टेंबर 1960 रोजी करण्यात आलेला होता आणि हा जो करार आहे हा आंतरराष्ट्रीय करार आहे. जागतिक बँकेच्या मध्यस्थीनं हा करार करण्यात आलेला होता. यामध्ये सिंधू नदी आणि तिच्या जे उपनदी आहेत, म्हणजे सिंधू नदी असेल, त्याच्यानंतर झेलम नदी असेल, चिनाब असेल, रावी नदी असेल, बियास नदी असेल, त्यानंतर सतलज नदी असेल, या सगळ्या नद्यांचं पाणी वाटप कशा पद्धतीनं होईल या संदर्भामध्ये या करारामध्ये तरतुदी आहेत. आणि पाण्याचं वाटप जर आपण बघितलं तर पश्चिमेकडच्या ज्या नद्या आहेत, म्हणजे साधारणतः तीन नद्या, त्याच्यामध्ये सिंधू नदी आहे, झेलम नदी आहे आणि चिनाब नदी आहे. तर या तीनही नद्यांचं पाणी जे आहे ते प्रामुख्यानं पाकिस्तानला वापरण्याचा अधिकार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्या तीन नद्या आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये रावी असेल, बियास असेल किंवा मग सतलज नदी असेल, तर या तीन नद्यांचं पाणी भारताला वापरण्याची मुभा आहे. आणि हा करार जो आहे तो 19 सप्टेंबर 1960 रोजी जागतिक बँकेच्या उपस्थितीमध्ये झालेला होता, त्यांच्या मध्यस्थीने झालेला होता. आणि या संदर्भामध्ये एक आयोगसुद्धा नेमलेला आहे. त्याच्यामध्ये एक प्रतिनिधी हा भारताचा असतो, दुसरा प्रतिनिधी हा पाकिस्तानचा असतो. आणि मग याची जी बैठक आहे ते वर्षामधून किमान एकदा तरी होते आणि यामध्ये माहितीचं आदानप्रदान सातत्यानं होत असतं. विशेषतः दोन्ही देशांमध्ये कशा पद्धतीनं पाण्याचं वाटप व्हावं, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं अवैध पद्धतीनं पाण्याचा वापर होऊ नये, चुकीच्या कामांसाठी होऊ नये आणि यासाठी पूर नियंत्रण असेल, त्याच्यानंतर धरणातून पाणी सोडण्याबाबत जी असतील माहितीची देवाणघेवाण भारत आणि पाकिस्तानमध्ये सातत्यानं होत राहते. यामध्ये जागतिक बँकेची सुद्धा खूप महत्त्वाची भूमिका आहे, कारण की हा जो करार झालेला होता तर त्याचा हमीदारच जागतिक बँक आहे आणि त्यामुळं या दोघांमध्ये जर समजा वादविवाद निर्माण झाला तर ती वादविवादाची परिस्थिती सोडवण्यामागे महत्त्वाची भूमिका जर कोणी निभावत असेल तर ती जागतिक बँक निभावत असते. त्याच्यामुळे हा करार जो आहे तो भारत आणि पाकिस्तानमधला तणाव वाढवू सुद्धा शकते आणि तो कमी सुद्धा करू शकते. आता मुळात भारत आणि पाकिस्तानमध्ये कायम तणावाचीच परिस्थिती असते, त्यामुळे एक आंतरराष्ट्रीय करार आहे. आत्तापर्यंत जेवढी युद्ध झालेली आहेत, म्हणजे भारत आणि पाकिस्तानमध्ये कितीही विचित्र परिस्थिती निर्माण झालेली असेल, कितीही दुरावा निर्माण झालेला असेल, अगदी युद्धजन्य जरी परिस्थिती आली असेल, तर आत्तापर्यंत हा जो करार होता तो रद्द करण्यात आलेला नव्हता, परंतु आज तो रद्द करण्यात आलेला आहे आणि हा अत्यंत बोल्ड स्टेप आहे असं सांगितलं जात आहे. आता ह्यामुळं हा जो निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे तर त्यामुळं पाकिस्तानवरती नेमका कसा परिणाम होणार ते आपण बघूया. तर पाकिस्तानचा जो मेन सोर्स ऑफ इन्कम आहे, मुख्य सोर्स आहे, जसा भारत हा कृषीप्रधान राष्ट्र आहे तशाच पद्धतीनं पाकिस्तानसुद्धा त्याची जी इकॉनॉमी आहे तर तीसुद्धा मूळतः ह्याच्यावरतीच डिपेंड आहे. कशावरती? शेतीवरती डिपेंड आहे. आणि त्यामुळं जर समजा आपल्या सिंधू नदीमध्ये किंवा सिंधू पाणी करार जो आहे तो जर भारताने रद्द केला तर पाकिस्तानच्या सुमारे 80% शेती सिंचनावरती त्याचा परिणाम, थेट परिणाम होऊ शकतो. आणि मग ते त्याच्यामध्ये सिंधू नदी असेल आणि मग त्याची जी प्रणाली असेल तर त्यासाठी ती खूप महत्त्वाची आहे पाकिस्तानसाठी. आणि पाकिस्तान म्हणजे काय म्हणता येईल की एखाद्या तहानलेल्या माणसाला पाणी न देणं हे जशी परिस्थिती निर्माण करू शकते, अगदी तशाच पद्धतीने पाकिस्तानचं पूर्ण पाणी थांबवणं याला आपण म्हणतो. इथलं पाकिस्तानचा जो पंजाब प्रांत आहे आणि सिंध प्रांत आहे तर ते त्या ठिकाणी सिंचनासाठी सगळ्यात जास्त जर पाणी कुठलं वापरलं जात असेल विद्यार्थी मित्रांनो तर ते ह्या सिंध नदी आणि त्याच्या जे उपनदी आहेत तर त्याचंच पाणी वापरलं जातं आणि त्यामुळं शेतीवरती प्रचंड मोठा परिणाम याचा पडणार आहे. आणि मग पाण्याअभावी त्या ठिकाणी अन्नधान्याची टंचाई निर्माण होऊ शकते. शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी निश्चितच खाण्याचे सुद्धा वांदे पडू शकतात पाकिस्तानमध्ये, अशी परिस्थिती आहे. पाकिस्तानमधले अनेक शहरं अशी आहेत की जे पिण्याच्या पाण्यासाठी सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांवरती डिपेंडंट आहेत. ठीक आहे, आणि म्हणून त्यांच्यावरती सुद्धा परिणाम पडेल. त्यासोबतच मोठ्या प्रमाणावरती ऊर्जेचं संकट पाकिस्तानमध्ये निर्माण होऊ शकतं. पाकिस्तानचे जे जलविद्युत प्रकल्प आहेत त्यांना पाणीच मिळणार नाही. तारबेला नावाचं एक धरण आहे, आपणा सर्वांना माहिती असेल, जे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात त्यांना माहिती आहे की तारबेला नावाचं हे जे धरण आहे तर त्यामध्ये प्रचंड मोठा पाणीसाठा उपलब्ध नसल्या कारणामुळे हा जो ऊर्जा संकट आहे तर त्या ठिकाणी निश्चितच निर्माण होऊ शकतं. आणि त्याच्यासाठी हा जो तारबेला नावाचं धरण आहे त्याच्यासाठी सिंधू आणि झेलम ह्या दोन्ही नद्यांचं पाणी खूप जास्त आवश्यक आहे. आणि जर पाण्याचा प्रवाह जर विद्यार्थी मित्रांनो कमी झाला तर वीज निर्मितीवर त्याचा फार मोठा परिणाम होऊ शकतो आणि पाकिस्तानमध्ये विजेचं संकट निर्माण होऊ शकतं. दुसरं महत्त्वाचं संकट ते म्हणजे आर्थिक संकट सुद्धा त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये येऊ शकतं की शेती आणि उद्योगांवरील परिणामांमुळं, म्हणजे शेतीवरती परिणाम होतोय, उद्योगांवरती परिणाम होतोय आणि त्यामुळे पाकिस्तानची अर्थव्यवस्था पूर्णतः कमकुवत होऊ शकते. आणि विशेषतः जो पंजाब प्रांत आहे जो पाकिस्तानच्या GDPमध्ये सर्वात मोठा वाटा देतो त्याला फटका बसेल. आणि आता ह्यानंतरची जी परिस्थिती निर्माण होईल तर ती फार फार बिकट असणार. ते म्हणजे राजकीय अस्थिरता निर्माण होईल आणि सामाजिक अस्थिरता निर्माण होईल. पाणीच जर नसलं प्यायला तर सामाजिक असंतोष वाढेल आणि त्यामुळं साहजिकच मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन पाकिस्तानमध्ये होतील आणि पाकिस्तान सरकारवरती अंतर्गत दबाव वाढेल आणि मग त्यामुळं वाढलेल्या दबावामुळं कुठेतरी पाकिस्तानला वाढत्या दहशतवादासमोर त्याला चॅलेंज स्वीकारावून त्याला कमी करण्यासाठी पावलं उचलावे लागतील. विशेषतः पाकिस्तान आर्मी, पाकिस्तानमधील स्थानिक यंत्रणासुद्धा ज्या पद्धतीनं दहशतवादाला प्रोत्साहन देण्याचं काम करतात तर ते सुद्धा थांबेल कुठेतरी. आणि ह्यामुळं निश्चितच भारत आणि पाकिस्तान संबंधावरती आणखीन तणावपूर्ण होऊ शकतात. आता आणखीन काय तणावपूर्ण होणार, तर पाणीच बंद करायला पाहिजे मुळात. तर हा जो आंतरराष्ट्रीय रद्द करार जो आहे तो जर रद्द केला तर तो म्हणजे मुळामध्ये हे ठीक आहे, म्हणजे पाकिस्तानवरती परिणाम होतील, परंतु त्याचा भारतावरती सुद्धा काही परिणाम होऊ शकतो. तर त्यामध्ये एक असतं की जागतिक बँकेच्या मध्यस्थीनं हा करार झालेला आहे जो 1960मध्ये झालेला होता, तर त्यामुळे तो सहजासहजी इतक्या कॅन्सल होईल असंही नाही. त्यामध्ये जागतिक बँक जी आहे ती निश्चितच त्यामध्ये हस्तक्षेप करेल. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये भारताकडे पश्चिमेकडील ज्या नद्या आहेत, सिंधू नदी असेल किंवा सतलज नदी असेल, रावी असेल, तर ह्या झेलम नदी असेल, तर ह्या नद्यांवरचं जे पाणी आहे ते पूर्णतः थांबवण्याची किंवा वळवण्याची तांत्रिक क्षमता नाही आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. तर आणि तांत्रिक क्षमता नसल्यामुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये भारताला त्या ठिकाणी पायाभूत सुविधा निर्माण कराव्या लागतील आणि ह्या पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती धरणे बांधावे लागतील, कालवे बांधावे लागतील आणि त्याला अनेक वर्ष लागू शकतात. म्हणजे आज भारताने निर्णय घेतला म्हणजे उद्याच पाकिस्तानमध्ये दुष्काळ पडेल अशी परिस्थिती नाही, तर ह्याला अनेक वर्ष लागू शकतात. परंतु हा जो निर्णय आहे तो तांत्रिकदृष्ट्या त्याला इम्प्लिमेंट करताना अनेक दिवस निघून जातील, ही सुद्धा वास्तविक परिस्थिती आहे. आणि रद्द करायचा जर असेल भारताला हा करार, तो मुळामध्ये तो करार रद्द करणं इतकं सुद्धा सोपं नाही, कारण की यामध्ये जागतिक बँकेचा सहभाग आहे आणि ह्यासाठी दीर्घकालीन कायदेशीर आणि कूटनीतिक प्रक्रिया आवश्यक आहे. सिंधू नदीचा उगम जो आपण बघितला तर मुळामध्ये तो चीनमध्ये आहे, चीनच्या तिबेट या प्रांतामध्ये आहे. आणि जर चीनने नदीचा प्रवाह बदलला किंवा रोखला तर भारत आणि पाकिस्तान दोघांना सुद्धा त्याचे परिणाम साहजिकच भोगावे लागतील. म्हणजे निष्कर्ष आपण हा असा काढू शकतो या ठिकाणी की सिंधू पाणी करार हा भारत आणि पाकिस्तान मधील पाण्याच्या वाटपासाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा करार आहे, जो दोन्ही देशांसाठी हिताच्यासाठी कार्यरत होता. परंतु जर हा करार रद्द झाला तर पाकिस्तानला शेती, पिण्याचं पाणी, ऊर्जा आणि अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून फार मोठे गंभीर परिणाम त्यांना सोसावे लागू शकतात. आणि विशेषतः पंजाब प्रांत आणि सिंध प्रांत जो की पाकिस्तानच्या GDP सर्वात मोठा वाटा त्यांचा आहे, तर त्याचा फटका या राज्यांना पडेल, ह्या प्रांतांना पडेल आणि निश्चितच त्याचा परिणाम हा पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर निश्चितच होईल. आणि यामुळं आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा फार मोठी कूटनीतिक गुंतागुंत निर्माण होऊ शकते, अशा पद्धतीचा एक परिणाम आहे. आता याच्यावरती भारतावरती नेमका काय परिणाम होईल हे जर आपण जाणून घेतलं तर सिंधू पाणी करार जर रद्द केला तर भारताला अल्पकालीन राजकीय लाभ निश्चितच मिळू शकतो, परंतु अंतर्गत म्हणजे अंतर्गत समर्थनाच्या दृष्टिकोनातून. दीर्घकालीन परिणामांमध्ये आंतरराष्ट्रीय कूटनीतिक दबाव भारतावरती येऊ शकतो. त्याच्यानंतर दोन्ही राष्ट्रांमध्ये हा जो तणाव आहे तो वाढलेलाच आहे, तर तो काही फार निवळण्याच्या दृष्टिकोनातून पावलं होताना दिसत नाही. फार मोठा आर्थिक खर्च भारताला त्या ठिकाणी लागू शकतो आणि सोबतच पर्यावरणीय आव्हानंसुद्धा निर्माण होऊ शकतात. भारताला पश्चिमेकडील नद्यांचं पाणी अधिक वापरण्याची संधीसुद्धा मिळू शकते आणि ह्यामध्ये चीनसुद्धा फार महत्त्वाची भूमिका निभावू शकतो. तो भारतावरती कठोर बंधनं लादण्याचा प्रयत्न करू शकतो. निश्चितच तो पाकिस्तानला फार सपोर्ट करेल, कारण की चीनला एक्सपोर्ट पाकिस्तानमध्ये फार जास्त करायचं आहे. पाकिस्तानमध्ये साधी चक्कीसुद्धा ती बनवण्याची क्षमता नाही असं आपण कायम विनोदाने म्हणतो, परंतु ती वस्तुस्थिती आहे. तर अशा पद्धतीने एकंदरीत भारत आणि पाकिस्तानमध्ये जो सिंधू नदी करार आहे, तर त्याचा परिणाम भारत पाकिस्तानच्या संबंधांवरती आंतरराष्ट्रीय स्तरावरती कशा पद्धतीने होईल, त्याच्यावरती पाकिस्तानवरती नेमके काय परिणाम होतील आणि भारतावर नेमके काय परिणाम होतील, ह्या दृष्टिकोनातून आपण हा व्हिडिओ बनवलेला होता. कदाचित ही माहिती आपल्याला कशी वाटली ह्या मला आपण कमेंटच्या स्वरूपामध्ये निश्चित सांगू शकता. सोबतच तुम्हाला वैयक्तिकरित्या काय वाटतं ते सुद्धा तुम्ही निश्चित कळवू शकता. खूप खूप धन्यवाद.